यंदा 20 मार्च 2024 रोजी आहे amalaki ekadashi. Amalaki ekadashi व्रतानं मोक्ष, ऐश्वर्य, धन, समृद्धी मिळण्यास मदत मिळते. तर पुराणानुसार आमलकी एकादशीचं व्रत केल्यास 1000 गायीच्या दानाच्या फळाप्रमाणे पुण्य प्राप्त होतं. माता लक्ष्मीचे आशीर्वादही प्राप्त होतात. शिवाय असं म्हणतात की आमलकी एकादशीचं व्रत भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असलं तरी या दिवशी आवळ्याच्या वृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. चला तर मग आमलकी एकादशी व्रताबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. होळीच्या आधी येणाऱ्या फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला amalaki ekadashi म्हणतात. हा भगवान श्रीहरी विष्णूंसोबतच आवळा वृक्षाच्या पूजेचा सण आहे, म्हणून याला आवळा एकादशी किंवा amalaki ekadashi असंही म्हणतात. amalaki ekadashi व्रताच्या महिमेनं मनुष्य जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होऊन मोक्षप्राप्ती करतो. भगवान श्रीहरी विष्णूंचा विशेष आशीर्वादही त्यांच्या कुटुंबावर पडतो असं म्हणतात. या दिवशी आवळ्याची पूजा केली जाते. मात्र यंदा 20 किंवा 21 या दोन तारखांमध्ये amalaki ekadashi येणार आहे. मात्र या दिवशी पूजेची शुभ वेळ काय असेल, उपवासाची वेळ काय असेल, आधी जाणून घेऊया. फाल्गुन महिन्याची शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 20 मार्च 2024 रोजी सकाळी 12:21 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 21 मार्च 2024 रोजी पहाटे 2:22 समाप्त होईल. उदयतिथीनुसार आमलकी एकादशीचा उपवास 20 मार्चला केला जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6:25 ते 9:27 असेल. याचबरोबर दुसऱ्या दिवशी 21 मार्च रोजी व्रतपारणाची वेळ मध्यरात्री 1:41 ते दुपारी 4:07 असणार आहे. या वेळेत आमलकी एकादशीचं व्रत सोडता येईल. आमलकी एकादशीला आवळा पूजेचं महत्त्व काय? तर आवळा केवळ धर्मातच नाही तर आयुर्वेदातही महत्त्वाचा मानला जातो. असं मानलं जातं की आवळ्याची उत्पत्ती भगवान श्रीहरी विष्णूंनी केली होती आणि त्याचा भगवान श्रीहरी विष्णूंशी विशेष संबंध आहे. या झाडाची पूजा केल्यानं भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होतात असं म्हणतात. शिवाय आयुर्वेदानुसार आवळ्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत. त्याच्या नियमित सेवनानं सर्व प्रकारच्या आरोग्याच्या समस्याही दूर होतात. आमलकी एकादशीच्या व्रतपूजनाची विधी जाणून घेऊया. या दिवशी सकाळी अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. त्यानंतर स्वच्छ करून आवळ्याच्या झाडाखाली पूजास्थान बनवावं. यावेळी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा उच्चार करत राहावा आणि आवळ्याच्या झाडाला पाणी द्यावं. हळद, कुंकू, चंदन, अक्षता, मौली, फुलं, सुपारी, आवळा इत्यादी अर्पण करावे. मातीच्या दिव्यात तुपाचा दिवा लावावा आणि नंतर आमलकी एकादशीचा पाठ करून आरती करावी. या दिवशी आवळा दान केल्यानं सुद्धा घरात देवी लक्ष्मीचा वास होतो असं सांगितलं जातं. शिवाय होळीच्या आधी येणाऱ्या फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला amalaki ekadashi म्हणतात. हा भगवान श्रीहरी विष्णूंसोबतच आवळा वृक्षाच्या पूजेचा सण आहे, म्हणून याला आवळा एकादशी असं म्हणतात.
आमलकी एकादशीचं व्रत सुखी वैवाहिक जीवन, मोक्षप्राप्ती आणि दुर्गुणांपासून मुक्ती यासाठी पाळलं जातं. शिवाय या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली अन्नदान करण्याची परंपरा आहे. आमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली भोग बनवण्याचेही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे भोग नक्की करावा. यामुळे अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो आणि पुण्यकारक परिणामही प्राप्त होतात असं सांगितलं जातं. आमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली हलवा बनवावा आणि तो श्रीहरींना अर्पण केल्यानंतर मुलांना वाटून द्यावा. त्याच्या मदतीनं जीवनातील समस्या दूर होऊन व्यक्तीला शाश्वत फळ मिळतं असंही सांगितलं जातं. शिवाय या दिवशी पुष्य नक्षत्रही आहे, जे दर महिन्याला येतं आणि पुष्य नक्षत्रात सुरू झालेली कामं होकारार्थी आणि निश्चितच फलदायी ठरतात असं म्हणतात. म्हणून खरेदी, गुंतवणूक आणि मोठ्या व्यावसायिक व्यवहारासाठी अनेक जण पुष्य नक्षत्राची वाट पाहतात. पुष्य नक्षत्रात शुभ कार्य करून सोनं, चांदी, वाहनं, मालमत्ता इत्यादी खरेदी केल्यानं देवी लक्ष्मीची कृपा वर्षभर कुटुंबावर राहते असं मानलं जातं आणि घरात सदैव भरभराट टिकून राहण्यास मदत मिळते. तर पुष्य नक्षत्र 19 आणि 20 मार्च रोजी आहे. या दिवशी amalaki ekadashi देखील आहे. हे दोन्ही दिवस पुष्य नक्षत्राचे साक्षीदार असणार आहे. यामध्ये घराची उमेद, व्यवस्था, मुंडन, नवीन व्यवसाय सुरू केल्यानं अनेक पटींनी यश मिळतं असंही म्हणतात. पंचांगानुसार मार्चमधील पुष्य नक्षत्र 19 मार्च 2024 रोजी 8:10 रात्री सुरू होणार आहे आणि 20 मार्च रोजी रात्री 10:38 समाप्त होणार आहे. पुष्य नक्षत्रात नवीन कार्याची सुरुवात करणंही शुभ मानलं जातं. शिवाय शास्त्रानुसार हे नक्षत्र शाश्वत असल्यानं या नक्षत्रात खरेदी केलेली कोणतीही वस्तू कायमस्वरूपी सुखसमृद्धी आणते असं म्हणतात. याचबरोबर हा योग धार्मिक विधींसाठी सर्वोत्तम मानला जातो. पुष्य नक्षत्रात विवाह निषिद्ध आहे. लग्न किंवा कोणत्याही शुभ कार्यासाठी सोनं, चांदी, वाहन, जमीन इत्यादी खरेदी करणं मात्र खूप शुभ असतं. या काळात शिक्षण सुरू केल्यानं मुलांची बुद्धिमत्ता आणि करिअरही वाढतं. म्हणून amalaki ekadashi आणि पुष्य नक्षत्र याच्या योगामध्ये काही शुभ कार्य केली जाऊ शकतात. ती पुढीलप्रमाणे. एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला जल अर्पण करून दिवसाची सुरुवात करावी. जल अर्पण करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. मंत्राचा जप किमान 108 वेळा नक्की करावा. शिवाय या दिवशी घराच्या मंदिरात किंवा इतर कोणत्याही मंदिरात जाऊन भगवान श्री हरी विष्णू आणि महालक्ष्मीची पूजा करावी. पूजेमध्ये दक्षिणावर्ती शंखानं परमेश्वराला अभिषेक करावा. यासाठी केशर मिश्रित दूध शंखात भरून भगवंताला अभिषेक करावा. पूजेदरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. शिवाय या तिथीला भगवान श्रीहरी विष्णूचंही व्रत करावं. उपवास करणाऱ्या भक्तांनी एकदाच फळे खावीत आणि गरजू व्यक्तीला धान्य दान करावे. भगवान श्री हरिविष्णूंना केळी अर्पण करावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. शिवाय ekadashi तिथीला सूर्यास्तानंतर तुळशीजवळ दिवा लावून परिक्रमा करावी. मात्र संध्याकाळी तुळशीला हात लावू नये.
तर amalaki ekadashi आणि पुष्य नक्षत्र अशा योगामध्ये अशा प्रकारची व्रतकार्य करून मोक्ष, ऐश्वर, धनप्राप्ती यासोबतच लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद नक्कीच मिळवले जाऊ शकतात. तुम्ही सुद्धा पुष्य नक्षत्राची वाट खरेदीसाठी बघताय का आणि आमलकी एकादशीचं व्रत करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.